राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. राज्यात गेल्या काही दिवसांपासून धुमाकूळ घालणाऱ्या पावसाचा जोर काही ठिकाणी ओसरला असला तरी काही भागांना आजही मुसळधार पावसाचा इशारा कायम आहे. आज सत्तावीस जुलै सकाळचे साडेनऊ वाजले. पुढील चोवीस तास आपल्या भागातील हवामान कसं असेल याची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. पण त्याआधी आजची सर्वात मोठी आणि खळबळजनक बातमी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आहे. राज्यातील महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची असलेल्या या योजनेत एक मोठा घोटाळा उघडकीस आलाय. या योजनेअंतर्गत तब्बल चौदा हजारांपेक्षा जास्त पुरुष लाभार्थी लाभ घेत असल्याचं समोर आलंय. या प्रकरणामुळे राज्यात मोठं राजकीय वादळ उठलं असून ही योजना बंद होणार का असा मोठा प्रश्न निर्माण झालाय. या योजनेचं भवितव्य काय याबद्दलचं सविस्तर विश्लेषण आपण या बातमीच्या शेवटी करणार आहोत, त्यामुळे आमच्यासोबत शेवटपर्यंत राहा. चला तर सर्वात आधी पाहूया आजचा सविस्तर हवामान अंदाज. सर्वात आधी हवामान प्रणालीबद्दल बोलायचं झालं तर जे तीव्र कमी दाबाचं क्षेत्र अर्थात डिप्रेशन होतं त्याची तीव्रता आता कमी झाली आहे. ही प्रणाली आता मध्य प्रदेशच्या उत्तर भागाकडे सरकली असून मान्सूनचा आस असलेला पट्टाही उत्तरेकडेच असल्यामुळं राज्यातील एकूण पावसाचा जोर आज थोडा कमी होण्याचा अंदाज आहे. तरी सकाळच्या सॅटेलाइट इमेजनुसार राज्याच्या काही भागांमध्ये पावसाची हजेरी कायम आहे. विशेषतः खानदेश पट्ट्यात म्हणजेच नाशिकपासून धुळे, नंदुरबार आणि जळगावपर्यंत पावसाचे ढग सक्रिय आहेत. विदर्भाच्या उत्तरेकडील भागांमध्येही हलक्या ते मध्यम पावसाचे ढग दिसत आहेत. घाटमाथ्यावरही पावसाची उपस्थिती आहे. एक दिलासादायक बाब म्हणजे मराठवाडा विभागात मात्र पावसाचा जोर आता हळूहळू ओसरत असून काही ठिकाणी सूर्यप्रकाशही दिसू लागलाय. आता पाहूया पुढील चोवीस तासांसाठीचा सविस्तर अंदाज. सर्वात महत्त्वाचा इशारा आहे तो घाटमाथ्यासाठी. नाशिक घाट, अहमदनगर घाट, पुणे घाट आणि कोल्हापूरच्या घाट परिसरात तसेच या घाटांना लागून असलेल्या रत्नागिरी, रायगड आणि ठाणे, पालघरच्या भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. किनारपट्टीच्या इतर काही भागांमध्ये मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील. घाटमाथ्याच्या पूर्वेकडील भागांमध्ये काही वेळासाठी मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी बरसतील. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, नाशिक आणि जळगाव या जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. राज्याच्या उर्वरित भागाचा विचार केल्यास संपूर्ण मराठवाडा, मध्य महाराष्ट्राच्या मध्यापासून पूर्वेकडील भाग आणि विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर कमी असेल. या भागांमध्ये अधूनमधून क्वचित एखाद्या ठिकाणी हलक्या ते मध्यम सरीची शक्यता आहे. यातही विदर्भातील उत्तरेकडील जिल्हे जसे की बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर आणि भंडारा या ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता थोडी जास्त आहे. मात्र जसं जसं आपण दक्षिणेकडे जाऊ तसे पावसाची तीव्रता आणि व्याप्ती दोन्हीही कमी होताना दिसेल. तर हा होता राज्यातील पावसाचा सविस्तर अंदाज. यानंतर पाहूया महत्त्वाचे बाजारभाव.
केळी दर नरमले. केळीच्या आवकेत मागील सात ते आठ दिवसात कोणतीही वाढ झालेली नाही, परंतु दरात मात्र घट झाली आहे. गेल्या चार ते पाच दिवसात केळीचे दर क्विंटल मागे तीनशे ते चारशे रुपयांनी घसरले. सध्या कमाल दर अठराशे रुपये प्रति क्विंटल असून किमान दर चौदाशे पन्नास ते सतराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आहे. खरेदीदार केळीला उठाव कमी आहे असं कारण सांगून कमी दरात केळीची खरेदी करत आहेत. याचा फटका अनेक केळी उत्पादकांना बसत आहे. पुढील काही आठवड्यात केळीची आवक वाढण्याची शक्यता आहे. ज्वारीला मागणी कायम. अलीकडच्या काही वर्षांपासून गावरान ज्वारीची मागणी वाढतीये, मात्र मागणी वाढूनही ज्वारीच्या दरात सुधारणा होत नाही अशी बाजारातील स्थिती आहे. सध्या राज्यात ज्वारी गुणवत्तेनुसार दोन हजार पाचशे ते चार हजार रुपयांच्या दरम्यान विकली जाते. सध्या बाजारातील आवक कमी होत असली तरी व्यापारी चांगल्या दर्जाची ज्वारी हमी दरापेक्षा कमी दरानं खरेदी करत आहे. ज्वारीचे दर आणखी काही आठवडे कायम राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलाय. आले दरात सुधारणा. आले पिकाच्या दरातील घसरणीमुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली होती, मात्र मागील आठ ते दहा दिवसांपासून दरात चांगली सुधारणा होत आहे. आल्याच्या भावात मागील महिन्याच्या तुलनेत शंभर ते तीनशे रुपयांपर्यंत सुधारणा झाली आहे. सध्या प्रति क्विंटल दोन हजार पाचशे ते तीन हजार पाचशे रुपयांपर्यंत दर मिळत आहे. पावसामुळे आले पीक काढता येत नसल्यानं बाजारात तुटवडा निर्माण झाला आहे, त्यामुळे दरात सुधारणा झाल्याचं व्यापारी सांगतायत. कांदा दर पातळी कायम. राज्यातील बाजारात कांद्याची आवक चांगली आहे, त्यामुळे कांद्याचा भाव मागील काही आठवड्यांपासून एकाच पातळीवर फिरत आहेत. नाशिक, पुणे आणि नगर या महत्त्वाच्या जिल्ह्यात आवक चांगली आहे. निर्यात मात्र अपेक्षेप्रमाणे होत नसल्याचं निर्यातदारांचं म्हणणं आहे. सध्या बाजारात कांद्याला सरासरी बाराशे ते सोळाशे रुपयांचा दर मिळतोय. सरासरी पुढील आठवड्यात निर्यात सुरू होण्याची शक्यता असून याचा आधार कांद्याच्या भावाला मिळू शकतो असा अंदाज आहे. हरभरा दरात सुधारणा. बाजारातील कमी आवक आणि चांगला उठाव यामुळे हरभरा दरात सुधारणा दिसून आली. सणासुदीमुळे हरभऱ्याला मागणी चांगली वाढली आहे, याचा थेट आधार दरांना मिळाला आहे. सध्या हरभरा पाच हजार चारशे ते सहा हजार रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. वाढलेल्या मागणीमुळे हरभरा दरातील सुधारणा टिकून राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलाय. आता शासकीय योजना आणि महत्त्वाचे अपडेट्स पाहूयात. नुकसान भरपाई निधीस मान्यता. अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे राज्यात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते मे दोन हजार पंचवीस या कालावधीत झालेल्या नुकसानीपोटी तीनशे सदतीस कोटी एक्केचाळीस लाख त्रेपन्न हजार रुपयांच्या मदत निधीस मदत व पुनर्वसन विभागानं मान्यता दिली आहे. या काळात तीन लाख अठ्ठ्याण्णव हजार सहाशे तीन बाधित शेतकऱ्यांच्या एक लाख सत्याऐंशी हजार हेक्टर क्षेत्रावरील पिकांचं नुकसान झाले होते. ही मदत छत्रपती संभाजीनगर, पुणे, नाशिक, कोकण, अमरावती आणि नागपूर या सहा विभागातील बाधित शेतकऱ्यांना वितरित केली जाणार आहे.
पीक विमा योजनेकडे शेतकऱ्यांची पाठ. नुकसान झालेल्या पीक विमा मिळेल याची कोणतीही गॅरंटी न देणाऱ्या या सुधारित पीक विमा योजनेकडे शेतकऱ्यांनी पाठ फिरवली आहे. आम्हाला अशा गॅरंटी नसलेल्या योजनेत पीक विमा नकोच अशी शेतकऱ्यांची मानसिकता झाली आहे. त्यामुळे पीक विमा योजनेतील सहभाग मोठ्या प्रमाणात घटलाय. गेल्या वर्षी एक रुपयात विमा योजनेत जवळपास एक कोटी अडुसष्ट लाख अर्ज आले होते. त्या तुलनेत खरीप हंगाम दोन हजार पंचवीसमध्ये आतापर्यंत केवळ छत्तीस लाखांच्या आसपास अर्ज आले आहेत. यातही अर्जदार शेतकऱ्यांची संख्या मोठी आहे आणि जवळपास साठ टक्के लाभार्थी हे फक्त मराठवाड्यातील लातूर आणि छत्रपती संभाजीनगर विभागामधील आहेत. उर्वरित महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी या योजनेकडे जवळपास पूर्णपणे दुर्लक्ष केलंय. कोकण विभागातून तर अवघे पस्तीस हजार शेतकरी सहभागी झालेत. योजनेत सन्मानजनक आकडा गाठण्यासाठी आता कृषी विभागाकडून जाहिरातबाजी आणि अधिकाऱ्यांवर दबाव टाकला जात आहे. मात्र योजनेच्या जाचक अटींमुळे शेतकरी नाराज आहेत. शासनानं यात वैयक्तिक नुकसानीचा दावा करण्याची मुभा दिल्यास लाखो शेतकरी सहभागी होऊ शकतात, पण सध्याच्या वातावरणात सरकार हा निर्णय घेईल असं दिसत नाही. आणि आता सविस्तर विश्लेषण. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं भवितव्य काय? आजची सर्वात मोठी आणि चिंतेची बातमी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आहे. या योजनेत तब्बल चौदा हजार दोनशे अडतीस पुरुष लाभार्थी लाभ घेत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या घोटाळ्यामुळे राज्यात एकच खळबळ उडाली असून योजनेच्या भवितव्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. या प्रकरणामुळे विरोधी पक्षांनी सरकारला धारेवर धरलंय, तर काही आर्थिक सल्लागारांनी योजनेचा फेरविचार करण्याची मागणी केली आहे. या योजनेसाठी आदिवासी विकास विभाग आणि सामाजिक न्याय विभागासारख्या महत्त्वाच्या विभागांचा निधी वापरला जात असल्याचा आरोप आधीपासून होत आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी, पीक विमा योजनेतील बदल, नमो शेतकरी योजनेचा रखडलेला हप्ता यांसारखे प्रश्न प्रलंबित असताना सर्व निधी लाडकी बहीण योजनेसाठी वळवला जात असल्यानं शेतकऱ्यांमध्येही प्रचंड नाराजी आहे. अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी या बोगस लाभार्थ्यांकडून एक्केचाळीस कोटी रुपयांची रक्कम वसूल केली जाईल असं सांगितलंय. मात्र खरा प्रश्न हा आहे की या योजनेचं पुढं काय होणार आहे? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असल्यानं सरकार सध्या या योजनेची सखोल चौकशी टाळत असल्याचं दिसत आहे, परंतु या घोटाळ्यामुळं सरकारवर प्रचंड दबाव आहे. याआधी आपण पाहिलं आहे की राज्यातील एक रुपयातील पीक विमा योजना ही चांगली योजना होती, पण घोटाळा नावाचं ग्रहण लागलं आणि ती योजना बंद करण्यात आली. आता लाडकी बहीण योजनेसोबतही असाच काहीसा प्रकार घडतो की काय अशी भीती निर्माण झाली आहे. घोटाळे प्रत्येक योजनेत होतात. पीएम किसान योजनेतही लाखो बोगस लाभार्थी सापडले होते. अतिवृष्टी अनुदानातही घोटाळे झाले, पण या घोटाळ्याचं कारण पुढे करून एखादी चांगली योजना बंद करणं हे कुठंतरी चुकीचं आहे.
प्रत्येक शेतकऱ्याच्या घरात, प्रत्येक सर्वसामान्य नागरिकाच्या घरात एक लाडकी बहीण आहे. या योजनेतून मिळणारे सुमारे पंधराशे रुपये त्या महिलांसाठी मोठा आधार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार, भत्ते आणि इतर अनेक कामांवर लाखो कोटी रुपये खर्च होतात. त्याच्या तुलनेत या योजनेचं बजेट फार मोठं नाही. त्यामुळे या योजनेमुळे राज्यावर आर्थिक बोजा पडतो हे सांगणं केवळ एक राजकीय मुद्दा आहे. ही योजना अतिशय चांगली आणि गरजेची आहे आणि तशीच सुरू राहावी हीच सर्वसामान्य नागरिकांची अपेक्षा आहे. या घोटाळ्यामुळे प्रामाणिक महिला लाभार्थ्यांवर अन्याय होता कामा नये. तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या बातम्या. दिलेली बात माहिती महत्त्वाची वाटली असेल आणि आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण दररोज अशाच योजनांची माहिती तुमच्याकरता घेऊन येत असतो. जर तुम्हाला अशाच योजनांनी महत्त्वाचे अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.